हॅलो, हा आवाज येतोय? हॅलो हॅलो क्षीरसागर, आवाज येतोय का? हम्म, नागरिक शास्त्राचं आहे बघ. पहिलं प्रकरण, संविधानाची वाटचाल. पहिल्यापासून सुरू करायची. की पहिल्यापासून वाचणार आहे, त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये याचे स्पष्टीकरण येणार आहे. फक्त या व्हिडिओमध्ये वाचणार आहे मी, बरं का. संविधानाची वाटचाल पहिलं झालं आहे. ओके. राज्यशास्त्राच्या आत्तापर्यंतच्या पाठ्यपुस्तकांमधून आपण स्थानिक शासन संस्था, भारतीय संविधानातील मूल्ये आणि त्यातून व्यक्त होणारे तंत्र तत्त्वज्ञान, त्याचबरोबर संविधानाने निर्माण केलेली शासन यंत्रणा आणि आंतरराष्ट्रीय संबंधातील भारताचे स्थान यांचा विस्तृत आढावा घेतला आहे. भारताच्या संविधानाने भारताचे धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य निर्माण करण्याचे उद्दिष्ट मांडले आहे. नागरिकांना न्याय मिळावा, त्यांचे स्वातंत्र्य अबाधित राहावे म्हणून संविधाना संविधानात अत्यंत महत्त्वपूर्ण तरतुदी केल्या आहेत. सामाजिक न्याय आणि समतेवर आधारलेले एक प्रगती विकसित समाज निर्माण करण्यासाठी एक साधन म्हणून भारताच्या संविधानाकडे पाहिले जाते. भारतात संविधानानुसार राज्यकारभार करण्यास सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून सुरुवात झाली. तेव्हापासून तेव्हापासून ते आत्तापर्यंत संविधानाच्या आधारे तो जो राज्यकारभार झाला त्यातून भारतातील लोकशाहीचे व्यापक होत गेलेले स्वरूप, भारत भारतातल्या राजकीय प्रक्रियेत झालेले महत्त्वाचे बदल, सामाजिक न्याय व समता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने उचल उचलली गेलेली पावले यांचा प्रस्तुत प्रकरणात आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. हा आशय अर्थातच तीन मुद्द्यांपुरता मर्यादित आहे. ते तीन मुद्दे कोणते? तर पहिला आहे लोकशाही, दुसरा आहे सामाजिक न्याय व समता आणि तिसरा आहे न्यायव्यवस्था. तर पहिला मुद्दा आहे लोकशाही, त्यामध्ये राजकीय प्रगल्भता. ते लोकशाही शासन पद्धती केवळ संरचना असून चालत नाही. लोकशाही शासन पद्धतीची केवळ संरचना असून चालत नाही, त्या संरचनाच्या आधारे प्रत्यक्ष व्यवहार केल्यासच लोकशाही समाजाच्या राजकीय जीवनाचा एक अविभाज्य भाग बनते. एक सेकंड, दोन मिनिटं. साईज कमी करावं लागेल.
अविभाज्य भाग बनते. त्यानुसार आपल्या देशात लोकांना थेट प्रतिनिधित्व देणारी संसद, राज्य विधानसभा आणि स्थानिक आणि स्थानिक शासनसंस्था आहेत. जनतेच्या सहभागाचा आणि राजकीय स्पर्धेचा विचार करता भारतातील लोकशाही मोठ्या प्रमाणात यशस्वी झाल्याचे दिसते. ठराविक मुदतीनंतर मुक्त न्याय न्याय्य वातावरण होणाऱ्या निवडणुका हे भारतीय लोकशाही एक यश आहे. लोकसंख्या व विस्तार या दोन्हीबाबत मोठ्या असलेल्या एक सेकंड. लोकशाहीचे यश आणि लोकसंख्या व विस्तार या दोन्हीबाबत मोठे असलेल्या आपल्या देशात विविध पातळीवर निवडणुका घेणे ही बाब आव्हानात्मक आहे. वारंवार निवड होणाऱ्या निवडणुकांमुळे भारतीय मतदाराच्या राजकीय जाणीवा प्रगल्भ होण्यास मदत झाली आहे. निवडणुकीदरम्यान समोर येणाऱ्या सार्वजनिक धोरण आणि प्रश्नाबाबत भारतीय मतदार भूमिका घेत आहेत. प्रश्नांच्या पर्याय पर्यायांचा विचार करून मतदान करण्याच्या वृत्तीत वाढ झाली आहे. आता आपण पहिलं बघितलेलं आहे, त्यामधलाच पहिला कोणता मुद्दा होता? राजकीय प्रगल्भता. यामधलाच आहे मतदायिक मताधिकार. तर मताधिकार म्हणजे काय बघू आपण. भारताच्या संविधानाने प्रौढ मत मताधिकार तरतूद केलेली होती. त्यानुसार मताधिकाराची व्याप्ती मुळातच व्यापक होती. मताधिकाराचा संकेत करणाऱ्या स्वातंत्र्यपूर्व काळात प्रचलित असलेल्या सर्व तरतुदी नष्ट करून स्वतंत्र भारतात प्रत्येक भारतीय स्त्री पुरुषाला एकवीस वर्ष वयाची अट निश्चित करून मतदानाचा स अधिकार संविधानाने दिला होता. तो आणखी व्यापक करत मतदाराचे वय एकवीसवरून अठरा वर्षे इतकेपर्यंत आणले. स्वतंत्र भारतातील नव्या युवा वर्गाला यामुळे अर्थातच राजकीय अवशा अवकाश प्राप्त झाले. अशा लोकशाहीची अशा लोकशाहीची व्याप्ती वाढवणाऱ्या बदलामुळे भारतीय लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हण मानली जाते. इतकी मतदारसंख्या मतदारसंख्या अन्य कोणत्याच लोकशाही असलेल्या देशात आढळत नाही. हा बदल केवळ संख्यात्मक नसून तो गुणात्मकही आहे. अनेक राजकीय पक्ष या युवा मतदार मतदारांच्या पाठिंब्यामुळे सत्तेच्या स्पर्धेत उतरले. भारतातील राजकीय स्पर्धेचे स्वरूपही त्यामुळे बदलले गेले बदललेले आहे. लोकांची इच्छा आक आकांक्षांना प्रतिनिधित्व देण्याच्या हेतूने आज अनेक पक्ष या स्पर्धेत दिसतात. त्यानंतर आहे पुढचं, पण पहिला मुद्दा बघितला राजकीय प्रगल्भता, त्यानंतर बघितला मताधिकार. आज आता बघणार आहे लोकशाही विकेंद्रीकरण. सत्तेचे विकेंद्रीकरण हा लोकशाहीचा गाभा आहे. विकेंद्रीकरणामुळे सत्तेच्या गैरवापराला जसा आळा बसतो, त्याचप्रमाणे सामान्य जनतेला सत्तेत सहभागी होण्याच्या संधीही मिळतात. लोकशाही विकेंद्रीकरणाच्या संदर्भात संविधानातील मार्गदर्शक तत्व तत्वांमध्ये तरतुदी आहे. स्थानिक पातळीवरील शासन संस्थांना पुरेसे अधिकार देऊन त्यांच्याद्वारे खरीखुरी लोकशाही प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करावा अशा स्वरूपाचे हे ते मार्गदर्शन तत्व आहे. त्याला अनुसरून स्वतंत्र भारतात लोकशाही विकेंद्रीकरणाचा खूप प्रयत्न झाले. यांतील सर्वात मोठा प्रयत्न अर्थातच त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तरव्या संविधान दुरुस्तीचा होता. या दुरुस्तांमुळे या दुरुस्तांमुळे स्थानिक शासन संस्था संविधानाची मान्यता तर मिळालीच, पण त्याहीपेक्षा त्यांच्या अधिकारात खूप मोठी वाढ झाली होती. त्यानंतर आपण बघणार आहे माहितीचा अधिकार म्हणजे आर टी आय दोन हजार पाच. ही जी माहिती आहे ते आहे ना, आपण नंतर बघू, पण पहिल्यांदा बघू आर टी आय म्हणजे दोन हजार आर टी आय दोन हजार पाच म्हणजे माहितीचा अधिकार. लोकशाहीत नागरिकांचे सक्षमीकरण अनेक मार्गांनी झाले पाहिजे. नागरिकांना सहभागाच्या संधी देत असतानाच त्यांच्याशी असणारा शासन शासनाचा संवाद वाढला पाहिजे. शासन व नागरिक यांच्यात जितके अंतर कमी आणि संवाद जास्त, त्या प्रमाणात लोकशाही प्रक्रिया सकस सुदृढ होत जाते. त्यांच्यातील त्यांच्यातील परस्पर विश्वास वाढवून वाढविण्यासाठी शासन काय करते हे नागरिकांना हे नागरिकांना समजले पाहिजे. पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही सुशा सुसा ही सुशासनाची दोन वैशिष्ट्ये प्रत्यक्षात आणण्यासाठी भारतीय नागरिकांना भारतीय नागरिकांना माहितीचा अधिकार देण्यात आला. माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली व शासनाचे व्यवहार अधिक खुले व पारदर्शी होण्यास मदत झाली. आता इसवी सन दोन हजार नंतरच्या काळात नागरिकांसाठी सुधारणा करताना तो ह त्यांचा हक्क मानून सुधारणा करण्याकडे कल वाढला. त्यानुसार माहितीचा, शिक्षणाचा व अन्न सुरक्षेचा हक्क भारतीयांना मिळाला मिळाला आहे. या हक्कांमुळे भारतातील लोकशाही निश्चितपणे बळकट झाली आहे. त्यानंतर सामाजिक न्याय व समता हा पुढचा मुद्दा आहे. तत्पूर्वी आपण मध्ये आलेले खालील बदल कशामुळे झाले ते सांगू शकाल का? ते आपण हे तुम्हाला सांगायचे आहे. ओके, आता इथं दिला हक्काधीर दृष्टिकोन म्हणजे राईट्स बेस्ड अप्रोच. स्वातंत्र्यानंतरच्या काही दशकांमध्ये भारताचे लोकशाहीकरण व्हावे म्हणून अनेक सुधारणा झाल्या, परंतु त्यात नागरिकांकडे लाभार्थी म्हणून पाहण्याची दृष्टी होती. गेल्या काही दशकांतील सुधारणा मात्र नागरिकांचा तो हक्कच आहे या भूमिकेतून येत आहे. अशा प्रकारच्या दृष्टिकोनामुळे शासन व नागरिक यांच्या संबंधात कोणते बदल होतील असे तुम्हाला वाटते? यानंतर डायरेक्ट पुढचा मुद्दा घेऊया, सामाजिक न्याय व समता हा पुढचा मुद्दा आहे. तर चर्चा करा आले आणि दोन ठिकाण हे पुढच्या ह्याच्यात होणार बरं का. सामाजिक न्याय व समता, एक सेकंद झूम करू. ओके, दिसते सगळ्यांना.
ओके. सामाजिक न्याय व समता हे आपल्या संविधानाचे उद्दिष्ट आहे. या दोन मूल्यांवर आधारलेले एक नवा समाज करणे हे आपले ध्येय आहे. संविधानाने त्या देशे त्या दिशेने जाण्याचा मार्गही स्पष्ट केला आहे व त्या व त्या दिशेने आपली वाटचाल होत आहे. सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे त्या म्हणजे ज्या ज्या सामाजिक बाबींमुळे व्यक्तींवर अन्याय होतो दूर करणे व व्यक्ती म्हणून सर्वांचा दर्जा समान असतो याचा आग्रह धरणे. जात, धर्म, भाषा आणि लिंग, जन्मस्थान, वंश, संपत्ती इत्यादींवर आधारित श्रेष्ठ व कनिष्ठ असा भेद करणे व सर्वांना विकासाची समान संधी उपलब्ध करून देणे हे न्याय व समतेचे उद्दिष्ट आहे. न्याय व समतेचे उद्दिष्ट काय? जात, धर्म, भाषा, लिंग, जन्मस्थान, वंश, संपत्ती इत्यादी म्हणजे याकून वेगळ्या म्हणजे हेच आणि दुसऱ्या जो आधारित श्रेष्ठ व कनिष्ठ म्हणजे श्रेष्ठपण आणि कनिष्ठपण यांचा भेद, सर्वांनी विकासाची समान संधी समान संधी भेटली पाहिजे आणि न्याय आणि समता राखला पाहिजे. ओके. त्यानंतर आहे सामाजिक न्याय व समता प्रस्थापित करण्यासाठी समाजात सर्व स्तन स्तरांवर प्रयत्न करावे लागतात, परंतु शासनाच्या धोरणांना व अन्य प्रयत्नांना विशेष महत्त्व असते. लोकशाही अधिकाधिक सर्व सा समावेशक होण्यासाठी सर्व सामाजिक घटक मुख्य प्रवाहात आले पाहिजे. लोकशाही ही सर्व समाज घटकांना सामावून घेण्याची प्रक्रिया आहे. त्याचप्रमाणे समा समावेशित लोकशाहीमुळे समाजातील संघर्षही कमी होतात. या सर्व दृष्टीने आपल्या देशात कोणते प्रयत्न झाले ते पाहू. आता आपल्या देशात कोणकोणते प्रयत्न झाले आपण बघणार ते. जे लोकशाहीमुळे समाजातील संघर्ष कमी होतात या सर्व दृष्टीने आपल्या देशात कोणते प्रयत्न झाले ते पाहिजे आपण लोकशाहीच्या दृष्टीने. ओके. आता राखीव जागांचे धोरण. जे लोकसमूह अथवा समाज घटक शिक्षण आणि रोजगारांच्या संधीपासून दीर्घकाळ दीर्घकाळ वंचित राहिले अशा समाज घटकांसाठी राखीव जागांचे धोरण स्वीकारण्यात आले. त्यानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमातींसाठी शिक्षण व सरकारी नोकऱ्यांमध्ये काही जागा राखीव ठेवल्या जातात. त्याचप्रमाणे इतर मागासवर्गीयांसाठी राखीव जागांची तरतूद आहे. म्हणजे ज्या काही अनुसूचित जाती आणि जात अनुसूचित जमाती आहेत त्यासाठी शिक्षण व सरकारी नोकऱ्या काही राखीव जागा ठेवलेल्या आहे, म्हणजे त्या जागा फक्त त्यांनाच भेटणार. ओके. आणि त्याचप्रमाणे इतर मार्ग मा मागासवर्गीयांसाठी म्हणजे मागील वर्गीयांसाठी ती जागा ठेवण्यात आलेली. ओके. त्यानंतर आहे पुढं अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यावरील अत्याचारांपासून संरक्षण देणारा कायदा दिलेला आहे. तर कोणता कायदा आहे ते बघायचे. सामाजिक न्याय आणि समता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा कायदा करण्यात आला. अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीतील व्यक्तींवर कोणत्याही प्रकारचा अन्याय करण्यास या कायद्याद्वारे प्रतिबंध करण्यात आला.
प्रतिबंध करण्यात आला असून अत्याचार घडल्यास शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. त्यानंतर आहे अल्पसंख्याकांविषयीच्या तरतुदी. भारतीय संविधानाने अल्पसंख्याकांचे संरक्षण करण्यासाठी अनेक तरतुदी केल्या आहेत. अल्पसंख्याकांना शिक्षणाच्या व रोजगाराच्या संधी मिळाव्यात यासाठी शासनाने अनेक योजना राबवल्या आहेत. भारतीय संविधानात जात जात धर्म, नीट अंडरलाईन करून घ्या. भारतीय संविधानात जात, धर्म, वंश, भाषा, प्रदेश इत्यादी घटकांवर आधारलेले भेदभाव करण्यास प्रतिबंध केला आहे. अल्पसंख्याकांविषयीची ही व्यापक तरतूद असून समतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क आणि सांस्कृतिक व शैक्षणिक हक्कांमुळे व अल्पसंख्याकांना मूलभूत स्वरूपाचे संरक्षण मिळाले आहे. त्यानंतर पुढे आहे महिलांसंबंधीचे कायदे व प्रतिनिधित्व विषयक तरतुदी. तर ते बघू काय त्याच्यात. स्वातंत्र्योत्तर काळापासून महिला सक्षमीकरणाला करण्याच्या प्रयत्नांना सुरुवात झाली. महिलांमधील निरश निरक्षरता दूर करणे, त्यांना विकासाच्या पुरेशा संधी देणे यासाठी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर महिलांच्या समस्यांची दखल घेऊन काही धोरणे निश्चित करण्यात आली. वडिलांच्या व पतीच्या संपत्तीत महिलांना समान वाटा, हुंडा प्रतिबंधक कायदा, लैंगिक अत्याचारापासून संरक्षण देणारा कायदा, घरगुती हिंसाचार प्रतिबंधक कायदा अशा काही महत्त्वपूर्ण तरतुदींना महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास आणि स्वतःचा विकास साधण्याचा साधण्यास अनुकूल वातावरण निर्माण केले. आपल्या देशात राजकारण आणि राजकीय संस्था त्यांच्यातील स्त्रियांचे प्रतिनिधित्व हे सुरुवातीपासूनच कमी आहे. जगभराच्या जगभरातल्या अनेक देशांनी महिलांचे प्रतिनिधित्व वाढवण्याचा प्रयत्न केला केला. भारतात भारतातही या दृष्टीने बदल होत आहेत. त्र्याहत्तरव्या व चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीने स्थानिक शासन संस्थांमध्ये त्या तेहतीस टक्के जागा महिलांसाठी राखीव ठेवल्या आहेत. तर महिलांसाठी किती टक्के जागा ठेवलेल्या आहे? म्हणजे घटना दुरुस्त स्थानिक शासनामध्ये तेहतीस टक्के महिलांसाठी जागा राखीव ठेवलेल्या आणि त्यानंतर हे प्रमाण महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये पन्नास टक्केपर्यंत वाढवण्यात आले. म्हणजे महिलांना पन्नास टक्के पाहिजे. ओके, म्हणजे काही जागा असतात ना, समजा शिक्षण, नो नोकरी असते ना, त्यामध्ये वेगवेगळे जागा ठेवले. ओके, महिलांसाठी राष्ट्रीय महिला आयोग स्थापन करण्यात आला. राज्यामध्येही राज्य महिला आयोग आहे. ओके, त्यानंतर इथं वर्ष दिले आणि महिला खासदारांची संख्या दिलेली आणि महिला खासदारांची टक्केवारी पण दिलेली. तर आपण हे हे बघूया. शेजारी तक्ता काळजीपूर्वक वाचा व दिलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. हे प्रश्न तुम्ही बघायचे आणि तुम्ही यांची उत्तर द्यायची. सर्वप्रथम आपण हा तक्ता बघू, झूम करूया थोडंसं. ओके, आता इथं वर्ष दिले आणि महिला खासदारांची संख्या आणि महिला खासदारांची टक्केवारी दिली. आता एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे एकोणीसशे एक्कावन्न ते बावन्नमध्ये महिला खासदारांची संख्या बावीस होती आणि महिला खासदारांची टक्केवारी तेव्हा चौ चार पॉईंट पन्नास टक्के होती. आणि एकोणीसशे सत्तावन्नमध्ये महिला खासदारांची संख्या पण बावीस होती आणि तेव्हा चार पॉईंट पंचेचाळीस टक्के महिला खासदारांची टक्केवारी होती. त्यानंतर एकोणीसशे बासष्टमध्ये महिला खासदारांची संख्या एकतीस होती आणि त्यांची टक्केवारी सहा पॉईंट अठ्ठावीस टक्के होती. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्टमध्ये एकोणतीस आणि पाच पॉईंट अठ्ठावन्न टक्केवारी. त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये अठ्ठावीस आणि पाच पॉईंट एक्केचाळीस. तर एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये एकोणीस एकोणीस जागा आणि तीन पॉईंट एकावन्न टक्के टक्केवारी. एकोणीसशे ऐंशीमध्ये अठ्ठावीस आणि पाच पॉईंट एकोणतीस. तर ह्या तक्त्याचा नीट अभ्यास करायचा नंतर. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये हा तक्ता येणार आहे. त्यानंतर आहे न्यायालयाची भूमिका, हा पुढचा मुद्दा आहे. तर हा तिसरा मुद्दा आहे कदाचित. ओके, लोकशाही बळकट करण्याच्या प्रक्रियेत आणि सामाजिक न्याय व समता या उद्दिष्टांच्या दिशेने देशाच्या देशाची प्रगती करण्यात भारतातील न्यायालयांची भारतातील न्यायालयांची घरगुती हिंसाचारापासून महिलांना संरक्षण देणारा कायदा हे लोकशाहीकरणाला पोषक असलेले महत्त्वाचे पाऊल आहे. स्त्रीची प्रतिष्ठा व आत्मसन्मान राखण्याची आवश्यकता या कायद्याने अधोरेखित केली. पारंपरिक वर्चस्व आणि अधिकारशाहीला नाकारणाऱ्या या निर्णयाने भारतीय लोकशाहीचा आवाका वाढवला. त्यातील समावेशन म्हणजे इन्क्लुशन अधिक अर्थपूर्ण केले. यानंतर भूमिका ही खूप महत्त्वाची. आता लोकशाहीत सॉरी सॉरी न्यायालयाची भूमिका महत्त्वाची आहे, खूप महत्त्वाची आहे. ओके, न्यायालयाची भूमिका, न्यायालय म्हणजेच जिथे न्याय न्याय होतो म्हणजे कोर्ट. ओके, म्हणजे न्यायालयाने संविधानातील तरतुदींचा अर्थ लावताना संविधानातील मूळ उद्दिष्ट आणि संविधानकारांचे हेतू यांना प्राधान्य दिले. न्यायालयाचे या संदर्भातील योगदान आपण खालील मुद्द्यांच्या आधारे समजून घ्यायचे. आता खालील मुद्दे टोटल किती इथे बघावं लागेल. पहिला मुद्दा आहे टोटल, त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, त्यानंतर ओके हे लास्ट पेज राहिलेलं आहे आपलं, फक्त ते घेऊ. आणि पहिला मुद्दा काय, संविधानाची मूलभूत चौकट. आता संविधान प्रवाही असते, एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे म्हणजे लिव्हिंग डॉक्युमेंट त्याचे स्वरूप असते. परिस्थितीनुसार संविधानात बदल करावे लागतात. म्हणजे जशी जेवढी अवघड परिस्थिती असणार त्यानुसार संविधानात बदल करण्यात येतो, तसा राज्याचा कारभार चालतो. ओके, संसदेचा हा अधिकार मान्य करत न्यायालयाने संसदेला या तिच्या अधिकारावरील मर्यादांची जाणीव करून दिली. संविधानात बदल करताना संविधानाच्या मूलभूत चौकटीला म्हणजे basic structure of the constitution संसदेला धक्का लावता लावता येणार नाही अशी न्यायालयाने भूमिका घेतली. म्हणजे संसदेला धक्का लावता येणार नाही अशी न्यायालयाने भूमिका घेतली. ओके, त्यानंतर पुढचा मुद्दा आहे महत्त्वपूर्ण न्यायालयीन निर्णय. आता महत्त्वाचा न्यायालय निर्णय कोणता आहे हा बघायचा फक्त यामध्ये. संविधानातील मूलभूत हक्कांद्वारे नागरिकांना मिळालेले संरक्षण अधिक अधिक अर्थपूर्ण करण्याच्या दृष्टीने न्यायालयाचे अनेक निर्णय दिले आहेत. न्यायालयाने ज्या काही महत्त्वाच्या विषयांवर निर्णय दिले आहेत त्यात बालकांचे हक्क, मानवी हक्कांची जपणूक, महिलांची प्रतिष्ठा आणि त्यांचा सन्मान राखण्याची गरज, व्यक्ती स्वातंत्र्य, आदिवासींचे सक्षमीकरण यासारख्या विषयांचा समावेश करता येईल. आता न्यायालयाच्या या विषयांवरील निर्णयातील भारतातील राजकीय प्रक्रिया परिपक्व होण्यास मदत झाली आहे. ओके. भारतीय लोकशाहीचा संदर्भात संविधान व त्यावर आधार आधारित शासनाने केलेली वाटचाल यांचा आपण इथे आढावा घेतला. अर्थात भारतीय लोकशाहीपुढे अनेक आव्हाने आहेत. शासनाच्या कायद्यांमुळे व धोरणांमुळे सर्व समस्या संपुष्टात आल्या असा याचा अर्थ नाही. आजही आपल्यासमोर अनेक नवीन प्रश्न आहेत, परंतु लोकशाहीसाठी आवश्यक असे किमान जनमानस आकारास आले आहे. पुढील पाठात आपण भारतातील निवडणूक निवडणूक प्रक्रिया याविषयी माहिती घेणार. आता पुढच्या पाठात आपण निवडणूक म्हणजे भारतातील निवडण्याची प्रक्रिया ही बघणार आहे. ओके. त्यानंतर यावरचं या स्वाध्याय पुढच्या पाठात त्याचे स्पष्टीकरण धडायचं, त्यानंतर आपण स्वाध्याय पण घेऊ किंवा स्पष्टीकरणामध्ये स्वाध्याय येईल. ओके. व्हिडिओच्या लास्टला येईल स्वाध्याय पुढच्या व्हिडिओच्या, तरी पण आपण बघू पहिला प्रश्न. ओके. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. महाराष्ट्रातील शास स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी डॅश डॅश जागा राखीव ठेवण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाने पन्नास टक्के जागा राखीव ठेवलेली आहे. किती? पन्नास टक्के. त्यानंतर आहे पुढील कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास आणि स्वतःचा विकास साधण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण केले आहे? माहितीचा अधिकार कायदा, हुंडा प्रतिबंधक कायदा, अन्न सुरक्षा कायदा किंवा यांपैकी कोणतीही नाही. कोणत्या कायद्याने महिलांची त्यांचे स्वातंत्र्य जपण्यासाठी, स्वतःचा विकास साधण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण केले आहे? तर याचा पर्याय आहे माहितीचा अधिकार कायदा. ओके. अ तर हा प्रश्न आहे. बाकीचा तुम्ही स्वतः शोधा. तर पुढचा तिसरा प्रश्न पण आहे, लोकशाहीचा गाभा म्हणजे प्रौढमध्ये अधिकार किंवा सत्तेचे विकेंद्रीकरण, राखीव जागांचे धोरण किंवा न्यायालयीन निर्णय. आता हे तुम्ही जागा भरायची. ओके. चुकी बरोबर आहे. तर पहिल्यांदा तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या काढून. ओके. झूम करतो मी, एक एक स्क्रीनशॉट घ्या. त्यानंतर पुढचा धडा नाही नाही अजून दोन व्हिडिओ येणार आहे याच धड्यावर, त्यानंतर पुढचा धडा येईल. ओके, बाय, एवढेच.